नमस्कार. हे एक संकलित गीत आहे आणि मला वाटतं की ते आपल्या सर्वांसाठी खूप लागू पडणार आहे. तुम्ही फक्त एक ओळ लक्षात ठेवायची, चला दोस्त हो जगुना थोडं आपुल्यासाठी. लक्षात आलं ना? ही एकच ओळ तुम्ही म्हणायची, चला दोस्त हो जगुना थोडं आपुल्यासाठी. ठीक आहे. अतिशय मजेमजेचं आणि छान जगण्याला उभारी देणार आहे. आणि आपण 50कडे आता चाललेलो आहोत. आपली अनेक गट्टी घट्ट होणार असं गीत आहे. म्हणूया आपण आता. जगून झाले, जगून झाले आता इथवर सर्वांसाठी, चला दोस्त हो जगुना थोड आपुल्यासाठी, चला दोस्त हो जगुना थोड आपुल्यासाठी. जमली आता पन्नाशी ही आपुल्या गाठी, जमली आता पन्नाशी ही आपुल्या गाठी, चला दोस्त हो जगुना थोड आपुल्यासाठी, चला दोस्त हो जगुना थोड आपुल्यासाठी. चंदन झालो जगलो कोणा कोणासाठी, चंदन झालो झिजलो कोणा कोणासाठी, चला दोस्त हो जगुना थोड आपुल्यासाठी, चला दोस्त हो जगुना थोड आपुल्यासाठी. जरा दूर ती ठेवून पाहू नाती गोती, जरा दूर ती ठेवून पाहू नाती गोती, चला दोस्त हो जगुना थोड आपुल्यासाठी. बोला, चला दोस्त हो जगुना थोड आपुल्यासाठी. कर्तव्याची गर्दी थोडी हटली पाठी, कर्तव्याची गर्दी थोडी हटली पाठी, चला दोस्त हो जगुना थोड आपुल्यासाठी, चला दोस्त हो जगुना थोड आपुल्यासाठी. नको अपेक्षा इच्छांची ती दाटी वाटी, नको अपेक्षा इच्छांची ती दाटी वाटी, चला दोस्त हो जगुना थोड आपुल्यासाठी, चला दोस्त हो जगुना थोड आपुल्यासाठी. दबलेल्या त्या नपनांची हो उघडा पेटी, दबलेल्या त्या स्वप्नांची हो उघडा पेटी, चला दोस्त हो जगुना थोड आपुल्यासाठी, चला दोस्त हो जगुना थोड आपुल्यासाठी. पैसा हुद्दा पदव्या सारे सोडून पाठी, पैसा हुद्दा पदव्या सारे सांडून पाठी. चला दोस्त हो जगूया थोडं आपुल्यासाठी. चला दोस्त हो जगुना थोडं आपुल्यासाठी. जगास काही म्हणू द्या ना हो आपुल्या पाठी. जगास काही म्हणू द्या ना हो आपुल्या पाठी. चला दोस्त हो जगुना थोडं आपुल्यासाठी. चला दोस्त हो जगुना थोडं आपुल्या पाठी. चला दोस्त हो जगुना थोडं आपुल्यासाठी. जगून घ्या हो लगेच पुन्हा येईल साठी. जगून घ्या हो लगेच पुन्हा येईल साठी. चला दोस्त हो जगुना थोडं आपुल्यासाठी. चला दोस्त हो जगुना थोडं आपुल्यासाठी. मन हे हळवे भरून येते. मन हे हळवे भरून येते. मन हे हळवे भरून येते मैत्रीसाठी. अन जाऊन बसते वर्गामधल्या बाकावरती. अन जाऊन बसते वर्गामधल्या बाकावरती. चला दोस्त हो जगुना थोडं आपुल्यासाठी. चला दोस्त हो जगुना थोडं आपुल्यासाठी. सुटली शाळा सरली वर्षे. सुटली शाळा सरली वर्षे कितीक पाठी. पण जान निछावर माझ्या मैत्र जीवांचे साठी. पण जान निछावर माझ्या मैत्र जीवांचे साठी. पण जान निछावर माझ्या मैत्र जीवांचे साठी. चला दोस्त हो जगुना थोडं आपुल्यासाठी. चला दोस्त हो जगुना थोडं आपुल्यासाठी. अरे जगून झाले, जगून झाले आता इथवर सर्वांसाठी. जगून झाले आता इथवर सर्वांसाठी. चला दोस्त हो जगुना थोडं आपुल्यासाठी. चला दोस्त हो जगुना थोडं आपुल्यासाठी. धन्यवाद. आपल्या समूहातील सर्वांना हे संकलित गीत समर्पित करतो. धन्यवाद.